या खिंडीमधून पलीकडं मुळशी तालुक्यातलं धामणगाव वगैरे, लवासा सिटी हा सर्व भाग दिसतो.
साप आहे, साप आहे. कुठे?
दिसतोय का?
काय
एकदम कड्याच्या खालीच गाव आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे एवढ्या जनावरांना पाण्याचा प्रश्न, पिण्याचं पाणीच नाही आहे.
मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते, एका घाटवाटेच्या शोधामध्ये मी एका उंच डोंगरावरील विस्तीर्ण माळरानावर येऊन पोहोचलो होतो.
हे बघा, ह्या माळरानावर हे समोर दिसतंय ते एक घर आणि हे एक घर, अशी दोनच घर आहेत.
या माळरानावर एका घरामध्ये मला या मावशी भेटल्या. मावशी आणि त्यांचा नातू गणेश इथल्या घाटवाटा दाखवण्यासाठी माझ्या सोबतीला येणार होते.
नको येऊ वागे चल. येऊ देत नाही हाड तू तुम्ही काय बारक्या मग.
पाण्याची बॉटल, हातामध्ये काठी आणि सर्व कुत्र्यांना सोबतीला घेऊन आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. माळरानावर आता सर्वदूर उन्हे पसरली होती.
आमची याची विरोध काय ते ती यांना गेली नको. त्यांना उगाच आणली तर मग तुका मी कसं आणली तेव्हा? असं तिथं डोळा बिळा दुखती होती.
पावलांखालची पायवाट एकाएकी गर्द रानात शिरते.
पावले बुडवणाऱ्या पाचोळ्याच्या खचाने paayvata आता धूसर झालेली. बघावे तिकडे नुसत्या सावल्याच पसरलेल्या.
साप आहे, साप आहे पलीकडे.
कुठं कुठं
दिसतोय का?
त्याला काय
चल येऊ.
ते मग ते वानेरा त्याला खालतं
वाघ येऊ, वाघ चल, वाघ.
वानेरा असेल तर चल, हाड. नाही नाही म्हणलं तुमची गोष्ट नाही करायची.
रे हो रे रे हो. चालले.
हे तुमच्या म्हशी आहेत का?
हा आता चालले घरी.
चल
तर नाही मारायचं.
चल मैदान सगळं चालतं, सगळीकडे चालल्यात.
जाऊ दे.
मोनाने असं मारलं ना तरी अडक्याला ह्याला काळ्या कुत्र्याला.
कुत्र्यानं
मोना मोना मोना
वरती फिरव, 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 वरती फिरव. हो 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 म्हण, हो म्हण, हो म्हण.
जाणे द, जाणे द, जाणे द, जाणे द, जाणे द.
जाऊ नका वरती चल चल.
सगळे सावलेले आहेत मस्त.
जाणे द.
बस ना आता इथे कुठे.
हो
हो बसा बसा भई.
हा ना, एवढ्या जनावरांचे पाण्याचे हाल आहेत हो.
हल्ला मग काय ते सांगेल.
हो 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 हो.
हे बघा, पलीकडच्या माळरानामध्ये घर दिसतंय, ते मावशींचं घर आहे. तिथून या पूर्ण जंगलात आपण असं चालत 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 इथं आलोय. आता इथून पुढे आडवं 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 जायचं अजून, म्हणजे एकदम कोकणकडे लिंग्या घाट वगैरे आहे ना, तिथं जायचं आहे. आणि मावशी आणि त्यांचा नातू बरोबर आल्यात आपल्याला वाट दाखवण्यासाठी. आता जवळजवळ 11 वाजलेत, सूर्य डोक्यावर यायला लागले आता. अजून थोडं अंतर बाकी आहे. आणि बाकीचे आपले सोबती.
आता कोण माणूसच नाही पहिले जायचं.
मग ह्या वाटाने तुम्ही खाली कोकणात जायचा का?
हा, कोकणात जायचं. आता कोण जाते? आता नाही कोण माणूस नाही. पहिले लोक जायचे तर पक्षाने येत होते. आम्हाला जावं ना बाजारात कुठं.
लोकांनी यायचं सोडल्यामुळं सगळ्या वाटा बंद झाल्यात.
म्हणजे झालं.
असं वाकून वाकून जावं लागते.
किती एक अर्धा माणूस कोण वाट करते होय ना.
हा,
किती गुरु येतात म्हणून कशाने जावं खाली समुद्रात. गुरु येतात म्हणून तरी एवढी आहे.
गुरांमुळे वाटा राहिल्या थोड्या.
मग
पूर्ण कमरेत वाकून चालावं लागते. हे कसले बांबू आहेत हो?
ते उड्या मग तिथं जा, तिथं जा. हे मला तिकडे नाही, इकडे वर नाही तर कुठं पाय का सरते. जा बाबा, मी
कोणता सडा आहे खालचा?
ते होय तिव्याचा घाट आहे, तिव्याचा घाट.
एका तासाच्या या गर्द जंजाळातून चालत पावलं अशा जागी येऊन थांबली जिथून समोर मला ऐश्वर्याची भव्य मिरवणूक दिसत होती. मी अशा जागी उभा राहून हे ऐश्वर्य बघत होतो जिथून निळाईने ओथंबलेले स्वच्छ आकाश दिसत होते. खाली खोल दरीमध्ये काही अनामिक गावं अगदी भातुकलीच्या खेळात मांडल्याप्रमाणे दिसत होती.
हे बघा, इथे मध्ये जे दिसतंय तिथून खाली उतरायला वाट आहे.
नाही कसं गप.
खाली कोकणातली गावं दिसतात बघा. इथे एक आहे मंदिर, इकडे एक MIDCचा एरिया दिसतोय.
आणि वाट करून जायची खाणं बसली का?
डाबसऱ्यावर आलं की ते तसं आहे ना?
हा, तेव्हा किती वाट दिसते बघा. आणि ही वाट आमची ही गेले ना सरळ, तेव्हा किती बारकी जाळी दिसतात का त्या पुढे दोनच मध्ये आहेत, तिथंच खाली वाट गेले खाली उतरून जायला.
हा
तिरप्या उन्हाचे झोत वरून खाली सांडत होते. हे अवघे दृश्य मी माझ्या मोबाईलमध्ये साठवले. मावशींनी इथल्या हर एक पायवाटांची मला माहिती दिली.
ना देऊ आहे तिथून खाली का?
हा हा, ते घाट, हे घाट म्हणतात.
तिथून खाली कसं जायचं?
असं एवढी वाट आहे.
मला नेलं नाही कधी तू.
जा बाबा बघायचे ते, जा तुम्ही या, मी दाखवते वाट. तुम्ही दोघं तिघ जण फिरून या सावकाश.
जातो.
ते उन्हा पाऊस दिवस असला ना तरी पण तेवढा टिपका पडतो तिथे.
तिथे का
एवढं एवढं पाणी साठतंय.
आई गरम चप्पल.
कोणतरी कोणतरी माणूस येणारे बिणारे बिचारा मावला होता त्याने.
प्यायला जागा आहे का तिथं?
टाकं बांधून ठेवले सिमेंट मध्ये, डोक्यावर सिमेंट आणून वाळू आणून कंच्या काळात.
मावशी घाटवाटेच्या रंजक नावाची गोष्ट सांगत होत्या.
थेंब पडतो एकच थेंब, एवढं टाकं बांधलं कुणी पाची पांडवाच्या टायमात एवढं टाकं सिमेंटचं एकच थेंब पडतो म्हणून तिथे घाट लावला.
हां. म्हणजे एक एक थेंब पडतो म्हणून थिपथिप्याचा घाट.
हा,
कुठं खाली आहे का?
लांब खाली आहे मग आपल्या.
हो काय, खाली जे जंगल दिसतं ना सर्व गर्द, याच्यामध्ये गवेरेडे, सांबर वगैरे असे प्राणी आहेत.
तिकडं पण
हां, वापरत.
आता कोणी येडी करतंय.
कुठं गेला रे कुत्रा ते?
येईल की रे ते?
दगडाच्या खाली गेले.
अरे पोरा येईन ते, उन्हाला बसलंय.
कोण काळ आई त्यांना गेला बाहेर.
येईल काळू, ये चल, आम्ही गेलो रे.
चला, घाट बघून झालाय, आता परत फिरूया. पूर्ण इथून खाली उतरणार एक दिवस मी, त्याला पुन्हा यावं लागेल. येत आहे का बाहेर?
येते काय मग ते. यो, चल आम्ही गेलो. चल रे. चल यो.
दगडीच्या खाली दिसत नाही, त्याच्या खाली जाऊन बसले.
चल रे.
आई ते निघाला गारात बसली.
बघा, हे ओढा म्हणजे बांबूचाच एक प्रकार आहे, पण हे बांबूपेक्षा जास्त मजबूत असते. दिसायला जरी लहान असेल तरी, म्हणजे पूर्ण भरीव असते. बांबू आतमधून पोकळ असतो.
काय किती तरी
दमलाय जामा.
शाळा कुठे गेलं? ते ऐकायला लगेच गेलं तेव्हा होतं बाई. चल चल.
पांढरं माकडं आहेत का तुमच्याकडे?
हो, कसलं घनदाट जंगल आहे.
वांढर बघ, वांढर बघ.
लहान आहे. कुत्रा गेला बघ त्याच्या मागे. कधी रे त्याला सापडणार.
इथून जवळच वेल्हा आणि मुळशी तालुक्याला जोडणारी प्राचीन रेडेखिंड आहे. रेडेखिंड पाहण्यासाठी आम्ही आता पायवाट बदलली होती.
खिंडीत जायचं नाही,
खिंडीत जायचं ना तुम्हाला?
कुत्रे
या खिंडीमधून पलीकडं मुळशी तालुक्यातलं धामणगाव वगैरे, लवासा सिटी हा सर्व भाग दिसतो.
रेडेखिंड या नावामागे देखील एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी काही रेड्यांनी या खिंडीमध्ये वाघाला अडवून मारले होते. यामुळेच या खिंडीला रेडेखिंड हे नाव पडल्याचे बोलले जाते. दोन्ही बाजूने 4-5 पुरुष उंच मातीचे बांध, त्यावर एकमेकांना आलिंगन देणाऱ्या झाडांच्या सुंदर कमान, अशी फारच सुंदर या खिंडीची रचना आहे.
दोन डोंगरांच्या मध्ये नैसर्गिक रचनेतून डोंगरांच्या खननामुळे तयार झालेला अरुंद रस्ता किंवा पायवाट म्हणजे खिंड.
बघा, इथं समोरून जी वाट झाली ती पलीकडे धामणवळ गावला जाते. धामणवळ गावची वाट. आणि ही कुठली बोलला खाली?
तुळशीला गेली, गडल्याला गेली,
गडले गाव म्हणून आहे खाली.
ही दूध घालला गेली.
आणि ह्या खिंडीतून आलोय आपण आता.
सभोवतीने उभे असलेली घनदाट वृक्षराजी, झाडांच्या मधून सैरावैरा पळणाऱ्या paayvata बघत आणि अंगावर वाऱ्याची मंद झुळूक घेत आम्ही बराच वेळ इथे बसण्यात घालवला. इथली दिव्य शांतता हृदयात भरून पावलं पुन्हा एकदा घराच्या दिशेने निघाली. मावशींनी आमच्यासाठी खर्च केलेला दिवस वाया जाणार नाही याची काळजी घेतली. भोवतीच्या माळरानावर सांडलेल्या भगभगत्या उन्हामधून सुकलेल्या गवतावर धूळ उडवत आम्ही घराजवळ येऊन पोहोचलो.
त्याला होय,
चल चल.
हे बैलगाड्याची बैल आहेत होय. शर्यतीची आहेत? हा, शर्यतीची आहेत.
ट्रेनिंग चालू आहे. हे एकच आहे, त्याला चालू आहे ट्रेनिंग.
डेंजर आहेस तुला.
घरी आल्यावर मावशींनी ताक प्यायला दिले. उंबराच्या झाडाच्या सावलीत सगळी जनावरे आता विसाव्याला बसली होती.
बाबा काय गं?
कशा बसल्यात शांत. ह्यांना बांधत नाही हो तुम्ही?
बांधले की सगळ्यांना. ही बांधतात ना, ही सगळी बेंचवर नसेल.
मारकुटी आहे का?
हा, आणि ही तिची आई मोनी.
कोणती आहे?
हा
हा उंबर आहे का? बापरे, हा किती जुना असन रे.
नाही, तिकडून पण आहे. गोल आहे, गोल.
किती
जानी ऐ जानू, ऐ जानू, जानू जानू जानू.
झाड बघा.
उंबराचं झाड आहे आणि एवढं जुनं आहे ना. तो असंच मशीनवर बसून जातो का? हा,
कधी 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 कशी बघते राग.
कशा सावलीला बसल्यात झाडाखाली. पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे एवढ्या जनावरांना पाण्याचा प्रश्न, पिण्याचं पाणीच नाही आहे. अजून 1.5-2 महिने काढायचेत.
सोबत आणलेला खाऊ गणेशला दिला आणि परतीच्या वाटेला लागलो.
चला. हो.
सुन्न मोकळ्या रस्त्यावरती आता फक्त उन्हाला भरती आली होती. धरणाचे वेळेआधी खोलवर गेलेले पात्र चिंता वाढवणारे होते. आपल्याला हा प्रवास कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.